विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPSC aspirant या यूट्यूब चॅनलवर. तर आज 21 डिसेंबर 2023 रोजी आयोगाचं एक Notification आलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र अ राजपत्रित गट ब व क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2023 बाबत आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये लिपिक टंकलेखक या संवर्गाकरिता उमेदवारांनी दिलेले नियुक्ती प्राधिकारिणीहाय विकल्पाबाबत, म्हणजेच जर तुम्ही फॉर्म भरताना जे विकल्प चूज केले आहेत त्याच्यानुसार हे काहीतरी माहिती आहे, तर ती माहिती आपण पाहूया. त्यामध्ये महाराष्ट्र अ राजपत्रित गट ब क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2023 करिता 20 जानेवारी 2023 प्रसिद्ध जाहिरातीस अनुसरून लिपिक टंकलेखक संवर्गासाठी उमेदवाराकडून नियुक्ती प्राधिकरणानिहाय विकल्प घेण्यात आले होते. त्यांचा तपशील संकेतस्थळावर उमेदवारांच्या माहितीसाठी प्रसिद्ध करण्यात आला आहे. समज तुम्ही ज्यावेळेस फॉर्म सुटले होते त्यावेळेस किती डिपार्टमेंटमध्ये फॉर्म सुटले होते, प्राधिकरण किती प्राधिकरणामध्ये फॉर्म सुटले होते, ते प्राधिकरण जे दिले होते त्या प्राधिकरणामध्ये तुम्ही जे चॉईस केले होते, म्हणजे जे आपल्याला त्याच्यामध्ये टिक मार्क करायची होती कोणत्याला तुम्ही फॉर्म भरायचा आहे, सगळे प्राधिकरण सगळ्यांनी चॉईस केलेले आहेत. त्या प्राधिकरणामध्ये एक ऑप्शन असं होते की तुम्ही ते खालीवर करू शकत होता, म्हणजे की ह्या प्राधिकरणामध्ये मला अगोदर ह्याला चॉईस करायचं आहे एक नंबरला, तर ते प्रेफरन्स द्यायचे होते. त्या प्रेफरन्सनुसार तुम्ही कोणते प्रेफरन्स चॉईस केले होते, म्हणजे तुम्ही कोणते, आता समज एक नंबरच्याला जो प्राधिकरण होतं त्याला 1 नंबर 2 नंबर तुम्ही हे खालीवरून 2 नंबरच्याला तुम्ही प्राधिकरणाला अगोदर घेऊ शकत होता, 1 नंबरच्याला खाली घेऊ शकत होता. हे प्राधिकरण तुम्ही विकल्प चॉईस करू शकत होता. कशा पद्धतीने तुम्ही ते विकल्प चॉईस केले त्याच्यानुसार हे जे सगळे डिपार्टमेंट आहेत ते तुम्हाला ते प्राधिकरण सगळे दाखवलेले आहेत. कशा प्रकारे तुम्ही कोणते कोणते प्राधिकरण कसे विकल्प चॉईस केलेले आहेत, म्हणजे प्रेफरन्स दिलेले आहेत, त्याच्यानुसार हे आहे. अशा पद्धतीने आयोगाने हे विकल्प जाहीर केलेले आहेत. हे विकल्पाबाबत तुम्ही कोणतेही विकल्प चॉईस केले होते हे तुम्ही तुमच्या जेवर लॉग इन केली तुमची प्रोफाईल, त्या लॉग इन केल्याच्यानंतर तुम्ही कोणते कोणते विकल्प चॉईस केले होते हे तुम्हाला ते तुमच्या प्रोफाईलवर दिसून येतील. ते अशा पद्धतीने हे एक Notification होतं. हे भरपूर जणांना समजलं नसेल म्हणून हा व्हिडिओ मी टाकलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे तुमच्यासाठी असेच नवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. Thank you.